चायनामध्ये चायनिज लोकांचं सगळ्यात आवडीचं फळ ते म्हणजे हे डुरियन. हे दिसायला अगदी फणसासारखं दिसतं, अगदी बाहेरून असं काटेरी काटेरी असतं, पण याला जर तुम्ही मध्ये ओपन केलं तर यामध्ये असे मोठे मोठे लांब असे गर निघतात आणि या फळाचा खूप जास्त असा वास येतो. पण हे फळ हे चायनीज लोक खूप आवडीने खातात. आता याच फळाचा सीझन आहे. या फळाला ते उकळून शिजवून देखील खातात किंवा या फळाला पिझ्झामध्ये देखील खाल्ला जातो. तसेच त्यांच्या जेवणात देखील हा समाविष्ट असतो. तसंच काही डेझर्टमध्ये देखील, आईस्क्रीममध्ये देखील हा खाल्ला जातो. तर डुरियन हे एक चायनीज फळ आहे आणि ते फक्त चायनामध्येच बघायला मिळतं. हे फळ बघूनच आम्हाला ट्राय करण्याची इच्छा कधीच नाही झाली. तर आम्हाला जसा या फळाकडे बघून फील येतो तसाच तुम्हाला देखील येतोय का ते मला नक्की सांगा. चायनाचे माहितीपूरक व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.